नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त मी फुलकोबीपासून भजी तयार करणार आहे, म्हणजे पकोडे करणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इथे मी फुलकोबी घेतलेली आहे आणि आता ह्या कोबीपासून आपल्याला मस्त पकोडे तयार करायचे, म्हणजे आपल्याला भजी तयार करायची, आपल्या सोप्या भाषेत म्हणजे भजी. तर मी छान अशी भजी तयार करणार आहे. आता आपल्याला ही को कोबी जी आहे ती कट करून घ्यायची आहे आणि जे पीस करणार आहे मी मोठे मोठे असे करणार आहे, म्हणजे काप थोडा थोडेसे मोठे करणार आहे, बारीक नाही करायचे. तर मी आता पूर्ण कोबीचे काप करून घेते अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला तळताना सोपं जाईल. तर मी अशाच प्रकारे पूर्ण काप तयार करून घेते. तर बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, लहान मोठी साईज. तर बाकीचे मी मोठे केलेले आहेत, बाकीचे छोटे छोटे झालेले आहेत असे. तर आता आपल्याला ही पाच मिनटं गरम पाण्यातून काढून घ्यायची. तर आता आपल्याला पाच मिनटं गरम पाण्यामधून काढून घ्यायची. जास्त शिजवायची नाही, नॉर्मल शिजवायची, म्हणजे पन्नास टक्के शिजवायची आणि पन्नास टक्के कच्ची राहू द्यायची. थोडंसं मीठ टाकायचे शिजवायला. तर आता आपण कोबी शिजते तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ आपण. तर मी इथे एक कांडी लसणाची घेतलेली होती, थोडासा अर्धा इंचाला कमी असा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, इकडे एक चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि थोडासा ओवा घेतलेले आहेत. आणि मी इथं दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात थोडीशी गावरानी मिरची, जी लोंगी मिरची म्हणतात ती घेतलेली आहे, कारण ही मिरची जी असते ही तिखट नाही, त्याच्यामुळे मी थोडे दोन मिरच्या लोंगी घालणार आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पूर्ण एकत्र टाकून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर बघा, मी असं थोडं जाडसर दळून घेतलेलं आहे. तर आता बघा, इथं मी एक वाटी घेतलेली आहे, मोठी वाटी. याच्यामध्ये आपल्याला आता बेसन पीठ तयार करून घ्यायचे आहे. तर इथं एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि कोबी जी आहे ती अडीचशे ग्राम म्हणजे पावशेर घेतलेली होती मी. आता आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो टाकायचा आहे आता.
थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घ्यायचे, थोडासा खायचा सोडा आणि आपल्या आवडीनुसार कोथिंबीर. आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि बीटरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. एकदमच पूर्ण पाणी टाकायचं नाही, कारण गठे वगैरे तयार होईल, त्याच्यामुळे थोडं थोडंच पाणी टाकायचे. तर बघा अशा प्रकारे छान पीठ तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशाच प्रकारे पीठ तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्या ज्या कोबीला पीठ लागेल अशा पद्धतीने. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे कोबी शिजलेली आहे. जास्त शिजलेली नाही घ्यायची आपल्याला, नॉर्मल शिजवायची. आता आपण ती काढून घेऊ आता पाण्यामधून. आता आपण तेल गरम करायला ठेवून, तर मी इकडे तेल छान असं गरम करून घेते. तर तेल छान असं गरम होते तोपर्यंत आता आपण इकडे कोबीला आपण पीठ लावून तयार ठेवू आता, कारण तुम्ही या कोबीमध्ये मीठ तिखट वगैरे सगळं टाकू शकता, पण मी तसं काही टाकणार नाही, कारण मी शिजवताना मीठ टाकलेलं होतं. आणि तिखट जर तुम्हाला लागलं तर तुम्ही कोबीला वरून तिखट लावून मग तळून घेऊ शकता, पण मी आता साधीच कोबी तळून घेणार आहे. तर आता आपण असं एक एक पीस घेऊन आणि मग पीठ लावून घ्यायचे आणि आता अशा प्रकारे तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण तळून घ्या. आता दोन मिनटं छान असे तळून घ्यायचे, नंतर चमच्याच्या साहाय्याने पलटी करायची. तर चला दोन मिनटं झाले, आता बघू आपण. पलटी करून घ्यायची.
छान असे लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे मस्त. आणि तुम्हाला जर जास्त कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करू शकता. तर बघा असा छान रंग येतोय मस्त. तर बघा छान असा कलर आलेला आहे मस्त. आता आपण काढून घेऊ. मस्त झालेले आहेत आता. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण भजी तयार करून घेते. गॅस कमी ठेवायचा. खूपच छान अशी भजी तयार झालेली आहे आज मस्त. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे आपली कोबीची भजी, एकच नंबर झालेली आहे. खूप छान असा कलर पण आलेला आहे. तर एकच नंबर झालेली आहे आपली कोबीची भजी किंवा कोबीचे पकोडे. तर खूप छान रेसिपी झाली आहे आजची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.